Maratha वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून अनेकांची लग्न जमतात आणि हे जमण्यासाठी आम्ही स्वतः मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घर दार फॅमिली बघतो आणि त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. आज आपला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगा होता क्लास 2 अधिकारी आणि जालना जिल्ह्यातील मुलगी होती डॉक्टर. तर तिला बघण्यासाठी आम्ही आज रविवारी एक साखरपुडा असताना आपल्याच कार्यातून साखरपुडा होता माळकर आणि फोके यांचा. पण मी साखरपुड्याला न जाता मुलाच्यासाठी खास जालना जिल्ह्यात बघण्यासाठी आलेलो आहे. आणि आमचे हे पार्टनर ज्ञानेश्वर पाथरीकर, बघा इकडं माऊली.
नमस्कार.
हां, तर आम्ही स्वतः शहानिशा करतो आणि त्यांच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं काम करतो. आता मुलगा आणि मुलाचे मित्र समोर बसलेले आहे, पण त्यांचा चेहरा दाखवत नाही, कारण आजकाल इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलांना यूट्यूबला थोडीशी लाज वाटते. मित्रमंडळी असतात, हसतात आणि थोडंसं लाज वाटते, म्हणून मी त्यांचा काही चेहरा दाखवत नाही. पण खरोखर मुलगा चांगला आहे, समजदार आहे, निर्व्यसनी आहे आणि निश्चितच त्यांचा योग येईल असं मला वाटतं. शेवटी हा योगाचा भाग आहे, एकमेकांची पसंती. पण आमचं जे कर्तव्य आहे, आम्ही मुलाला मुलीचं घर दाखवलं, सगळे फॅमिलीची ओळख करून दिली आणि नंतर त्यांना मुलीच्या पालकांनासुद्धा मुलाच्या घरी घेऊन जात असतो. अशी जर तुम्हाला सेवा पाहिजे त्यासाठी आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑफिस चालू असते. ऑफिसला या, भेट द्या आणि अनुरूप जोडीदार निवडा. आमचा संपर्क नंबर आहे 9403414087. माऊली, तुमचा नंबर सांगा.
8698576395.
हां, तर हे पाथरीकर, पालपाथरीचे, शाळेवर जॉब करून पार्ट टाईम जसा वेळ भेटेल तसं सहकार्य करतात. अजून आमचे दुसरे पार्टनर आहे किशोर बोरशे, माझे भासे, सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत ऑफिसला असतात. अजून खैरनार, विनोद खैरनार, हेमंत आहेर, अशी 4-5 जणांची आमची टीम आहे. पूर्ण वेळ आम्ही सर्व्हिस देतो. आमची पुण्यामध्ये सुद्धा शाखा आहे. पुण्यात पाटील मॅडम आहे, अश्विनी मॅडम आहे, अजून प्रकाश जोशी मुलगा आहे. असे 3-4 जणांची पुण्यात पण टीम आहे. तर पुण्यात ज्यांना इंजिनियर डॉक्टर पाहिजे तिथं फक्त स्पेशल इंजिनियर डॉक्टरसाठी आहे आणि छत्रपती संभाजीनगरला सर्वांसाठी ही सुविधा आहे. या सुविधेचा लाभ घ्या. निश्चित अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. या हप्त्यामध्ये Parth Maratha Vadhu var Suchak केंद्राच्या माध्यमातून 5-6 साखरपुडे झालेले आहे. 10 तारखेला साखरपुडा झाला चव्हाण आणि काळे यांचा. आज रविवार, आज साखरपुडा झाला फोके आणि माळकर यांचा. उद्या साखरपुडा आहे 14 तारखेला रिंडे आणि पाटील यांचा. 18 तारखेला साखरपुडा आहे, काय नाव आहे त्यांचं आता, 18 तारखेला एक साखरपुडा आहे. परत त्याच्यानंतर अजून एक साखरपुडा आहे. जवळजवळ 5-6 साखरपुडे या हप्त्यामध्ये आपल्या कार्यातून जमले. असे सगळ्यांचे जमतील, पण कुठेतरी कॉम्प्रोमाइज करा. प्रत्येकाने च्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं आम्ही निश्चित काम करतो. प्रत्येक रविवारी आम्ही मोफत सेवा देतो. या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा.